अमरावती शहरातील सर्व अवैध धंदे बंद झाले किंवा नाही याबाबत आढावा घेण्याकरिता सोमवारी दुपारी पोलीस आयुक्तांनी आयुक्तालय हद्दीतील सर्व ठाणेदारांची बैठक घेतली. ज्या ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे सुरू असल्याचे आढळल्यास त्या ठाणेदाराला मुख्यालयात संलग्न करण्यात येईल, असा रोखठोक इशारा पोलीस आयुक्तांनी सर्व ठाणेदारांना दिला. मित्रांनो, शहरातील सर्व अवैध धंदे बंद करण्याबाबत पोलीस आयुक्तांनी सर्व ठाणेदारांना काही दिवसापूर्वी आदेश दिले होते. संबंधित ठाणेदारांनी आपापल्या हद्दीतील अवैध धंदे चालकावर कार्यवाही केली, परंतु फैजरपुरा, राजापेठ, नागपुरी गेट, गाडगेनगर, सिटी कोतवाली आणि बडनेरा ठाण्याच्या हद्दीत काही प्रमाणात वरली मटका सुरू आहे. याबाबत आयुक्तांना माहिती मिळताच त्यांनी सोमवारी सर्व ठाणेदारांची बैठक बोलवून अवैध धंद्याबाबत माहिती घेतली. मित्रांनो, कोणत्याही पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरली मटका सुरू असल्याचे आढळल्यास संबंधित ठाणेदाराला मुख्यालयाशी संलग्न करण्यात येईल, अशी स्पष्ट भूमिका आयुक्तांनी मांडली. मित्रांनो, आयुक्तांच्या या भूमिकेनंतर ठाणेदारांनी आपापल्या हद्दीत दिवसा व रात्रीची गस्त वाढवली असून अवैध धंदे बंद करण्यास सुरुवात केलेली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.